नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शिवसैनिकांचा जल्लोष, उद्धव ठाकरेंना पक्ष व चिन्ह या तारखेला मोठा दावा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. अवघ्या चार महिन्यावर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या असताना भाजप आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसला आहे. त्यामध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसला, उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा मिळाला आहे, अशी एक महत्त्वाची खात्रीलायक बातमी आलेली आहे. राज्याच्या राजकारणात अनेक दिवसापासून ठाकरेंकडे आउटगोईंग सुरू होतं आणि शिंदेकडे इन्कमिंग सुरू होतं. कारण त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेना पक्ष आणि चिन्ह, हेच शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार अशी महत्त्वाची आशा निर्माण झालेली आहे. नवीनच झालेल्या मुख्य सरन्यायाधीश तसेच कपिल सिब्बल यांनी गेल्या सुनावणीला केलेली महत्त्वपूर्ण ही गोष्ट होती आणि युक्तिवाद होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं पारडं जड दिसत असताना आता भाजप आणि शिंदे गटात चाललेली राजकीय चढाओढीची श्रेयाची लढाई आणि मुंबई महापालिकेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी महत्त्वाची बातमी आली असताना शिंदे गटाच्या पोटात गोळा आलेला दिसतो. त्यातच एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि महत्त्वाची म्हणजे सर्व कायदेशीर पंडित आणि वकील यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांना पुढील दोन ते तीन अडीच महिन्यामध्ये त्यांचा पक्ष चिन्ह हे मिळणार असल्याची महत्त्वाची एक बातमी आलेली आहे. त्यामध्ये वकील असीम सरोदे म्हणतात की उद्धव ठाकरेंना आता मे मध्ये जी सुनावणी झाली त्याचवेळी पक्ष आणि चिन्ह मिळालं पाहिजे होतं, परंतु कोर्टाच्या उन्हाळी सुट्टी असल्याने ते पुढे एक ते दोन महिन्यात उद्धव ठाकरेंना ते चिन्ह आणि पक्ष मिळणार आहे असं तर आलेले सरन्यायाधीश गवई हे संविधानाप्रमाणे जे काय जो काही निर्णय देतील तो महत्त्वाचा मानला जातो. कारण गवई यांनी आपल्या आलेल्या भाजप प्रणित अनेक नेत्यांना आणि एन डी एच्या अनेक नेत्यांना झटका दिलेला दिसतो. त्यामुळे गेल्या तीन ते चार वर्षात जे काही लोकसंविधान विरोधात जे काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत ते सर्व निर्णय आता गवई घेऊन उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा पक्षाने चिन्ह देऊन राज्याच्या राजकारणात ते वेगळीच घटना घडू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.